आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
आता आपण आलेलो आहोत प्रयागराज येथे. आपण पाहू शकत असाल की उत्तर प्रदेशमधील जे पोलीस असतील, CRPF असेल, या ठिकाणी भक्तांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी पिपा नागेश्वर ब्रिज या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्या ज्या सेक्टरमधून जे भक्त चाललेले आहेत यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या तपासणीसाठी आणि इतर ज्या सुविधा आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी हे कर्मचारी दिवस रात्र काम करत आहेत. खरोखर उत्तर प्रदेश पोलीस असतील, CRPF असेल किंवा सुरक्षा जे बल या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत त्यांचं खूप खूप कौतुक करण्यास्पद या ठिकाणी काम त्यांचं सुरू आहे. आणि या ठिकाणी दिवस रात्र या येथे येणाऱ्या महाकुंभमेळ्यासाठी येणाऱ्या प्रत्येकाची काळजी ते घेत आहेत. या ठिकाणी अग्निशामक दलाची या ठिकाणी फायर ब्रिगेडची व्हॅन या ठिकाणी तैनात आहे आणि जे काही या ठिकाणी भक्तांना ज्या काही सूचना असतील की त्यांची सुरक्षा करण्याचं काम या ठिकाणी उत्तर प्रदेश पोलीस करत आहेत. त्याचबरोबर माननीय पंतप्रधान, या आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, त्याचबरोबर या उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी खूप चांगल्या प्रकारे इथल्या असणाऱ्या महाकुंभ मेळ्यामध्ये भक्तांसाठी आणि सर्वांसाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आम्ही महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामधून थेट प्रयागराज येथे आलेलो आहोत. उत्तर प्रदेशमधील हा महाकुंभ मेळा कव्हर करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि आपण पाहू शकत असाल की डोक्याच्या वरून या ठिकाणी भक्त असतील हे आपल्या जे साहित्याच्या आत घेऊन जात आहेत. वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या देशातून हा महाकुंभ मेळा बघण्यासाठी आणि या ठिकाणी गंगामयामध्ये त्रिवेणी संगमामध्ये स्नान करण्यासाठी हे भक्तजन या ठिकाणी आलेले आहेत. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, उत्तर प्रदेश, प्रयाग.